एक सूर एक ताल कार्यक्रम पंचवीस डिसेंबरला हॉटेल सेंटर प्लाझा येथे पत्रकार परिषदेत आयोजकांनी दिली माहिती. भारताचे पहिले कृषी मंत्री शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या एकशे पंचवीसव्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता, एकात्मता व मानवतेचा संदेश देणारा एक सूर एक ताल कार्यक्रम सोमवार दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दुपारी तीन वाजता लालबहादूर शास्त्री क्रीडांगण, अकोला येथे संपन्न होत आहे. श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती संलग्न अकोला व वाशिम जिल्ह्यातील माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमधील चार हजार विद्यार्थ्यांच्या सामूहिक नृत्य व गायनाच्या या कला आविष्काराचे सादरीकरण होणार आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष व श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट गजाननराव पुंडकर तसेच ॲडव्होकेट किरणराव सरनाईक, कार्यकारिणी सदस्य प्राचार्य केशवराव गावंडे, श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती उपव्यवस्थापक पंडित पंडागळे, कार्यक्रमाचे उद्घाटक डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला कुलगुरू डॉक्टर शरद गडाख हे असणार आहेत. तर मुख्य अतिथी विप सदस्य महाराष्ट्र राज्य धीरज लिंगाडे, स्वीकृत सदस्य डॉक्टर अमोल महल्ले, संपादक प्रकाश पोहरे, शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद अकोला डॉक्टर सुचेता पाटेकर, शाळा तपासणी अधिकारी प्रकाश अंधारे, श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती सचिव विजय ठोकळ व सर्व सदस्य नियोजन समिती असतील, अशी माहिती आज पत्रकार परिषदेत आयोजकांनी दिली आहे.
डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या एकशे पंचवीसव्या जयंतीनिमित्त श्री शिवाजी शिक्षण संस्थे सन्माननीय अध्यक्ष व कार्यकारिणीने खूप चांगले कार्यक्रम यावेळेस आयोजित करून, ज्यामध्ये श्री शिवाजी कृषी महाविद्यालय अमरावती येथे लाईव्ह कृषी प्रदर्शन शेतकऱ्यांसाठी दिनांक सत्तावीस ते तीस तारखेपर्यंत उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्याचा फायदा विदर्भातील शेतकऱ्यांनी घ्यावा अशी अपेक्षा आहे. दुसरा एक महत्त्वाचा कार्यक्रम एक सूर एक ताल हा जवळपास वेगवेगळ्या दिवशी आयोजित केलेला आहे. दिनांक पंचवीस तारखेला तीन वाजता अकोला येथे आपण आयोजित केलेला असून जवळपास त्याच्यामध्ये चार ते पाच हजार विद्यार्थी सहभागी होऊन हा कार्यक्रम राष्ट्रीय एकात्मता व धर्मनिरपेक्षताचा आपल्याला त्याच्यामध्ये निरीक्षण आपण जर केल्यास ते निश्चित त्यामध्ये निरीक्षण होईल. श्री भाऊसाहेब देशमुख यांच्या जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं इतर विद्यार्थ्यांना प्रोत्साहन कसं मिळेल, शिक्षकांना प्रोत्साहन कसं मिळेल असं सर्व नियोजन आणि भव्य कार्यक्रम जवळपास दिनांक सत्तावीसला सकाळी दहा वाजता कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन होऊन दुपारी दोन वाजता एकशे पंचवीसव्या जयंती उत्सवाचं उद्घाटन होणार आहे. सकाळच्या उद्घाटनाला माननीय मंत्री महोदय धनंजय मुंडे राहतील आणि दुपारच्या कार्यक्रमाला माननीय शरदचंद्रजी पवार आणि नितीनजी गडकरी हे उपस्थित राहतील. धन्यवाद.